श्री स्वामी समर्थ. शिवाची उपासना. श्रावणामध्ये शिवाची उपासना आराधना करणाऱ्या शिवभक्ताला शिवपूजेचे काही नियम माहिती असणे आवश्यक आहे. ते नियम कोणते आहेत आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. शिवशंकराचा आशीर्वाद हवा असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 1, शिवपूजा करते वेळीस पहिली गोष्ट ही लक्षात ठेवा की नेहमी शिवलिंगाच्या दक्षिण बाजूने बसून पूजा केली पाहिजे. म्हणजे दक्षिण बाजूला बसून आपले तोंड उत्तर दिशेला असावे, कारण याविषयी शास्त्र असे सांगते की दक्षिणेचा भाग आहे तो भगवान शिवाच्या पूजेसाठी उपयुक्त मानला जातो. शिवपूजन नेहमी उत्तरेकडे तोंड करूनच करायला पाहिजे. याविषयी शिवमहापुराणातही लिहिलेले आहे. शिवभक्ताने नेहमी कपाळावर भस्म लावून पूजा करावी आणि आपल्याकडे रुद्राक्ष असेल तर रुद्राक्ष धारण करून पूजा करावी. भगवान शिवाच्या प्रसन्नतेसाठी आणि आपल्या कल्याणासाठी भगवान शिवाची पूजा करायला पाहिजे. नंबर 2, भगवान शिवाच्या पूजेसाठी या 7 वस्तू आपल्याजवळ असायला पाहिजे. त्यातील पहिली वस्तू म्हणजे बेलपत्र. जेव्हाही आपण भगवान शिवाची पूजा कराल ते बिना बेलपत्राची करू नये. जर बेलपत्र मिळाले नाही तर शिवलिंगावरील बेलपत्र उचलून घेऊन ते धुवून परत शिवलिंगावर अर्पण करावे. जसे भगवान विष्णूला तुळशीपत्र प्रिय आहे. भगवान शिवाला एक बेलपत्र अर्पण केल्याचे आहे, त्यामुळे भगवान शिवाच्या पूजेमध्ये बेलपत्र असावे. नंबर 3, एक आपल्या घरातून एक लोटा जल घेऊन शिवमंदिरात जावे. ज्या वेळेस तुम्ही एक लोटा जल शिवमंदिरात नेता त्यावेळेस तुम्हाला कावड यात्रेचे फळ प्राप्त होते. त्या पाण्यात थोडेसे काळे तीळ टाकून अर्पण करावे. भगवान शिवाला जलधारा अत्यंत प्रिय आहे. नंबर 4, चंदन. भगवान शिवाला चंदन अत्यंत प्रिय आहे. भगवान शिवाला चंदन अवश्य लावले पाहिजे. शिवपूजन केल्यानंतर शिवलिंगावर चंदनाने ओम बनवावे, त्यामुळे त्याचे दुर्भाग्य नष्ट होते. जो बेलपत्राला चंदन लावून भगवान शिवाला अर्पण करतो, भगवान शिव त्याचे दुःखाचे निवारण करतात.
त्यामुळे चंदन भगवान शिवाच्या पूजेत असले पाहिजे. नंबर 5, तीळ. भगवान शिवाला तीळ अत्यंत प्रिय आहे. भगवान शिवाच्या शिवलिंगावर एक तिळाचा दाणा अर्पण केल्याने 100 अश्वमेध यज्ञाची फळाची प्राप्ती होते. तीळ जलात टाकून भगवान शिवाला अर्पण करावे. 108 तिळाचे दाणे ओम नमो भगवते रुद्राय या मंत्राचे स्मरण करत शिवलिंगावर अर्पण करावे. असे केल्याने सौभाग्य प्राप्त होते. भक्त भगवान शिवाला तीळ अर्पण करतात तेव्हा भगवान शिव शीघ्र प्रसन्न होतात. नंबर 6, ती म्हणजे दीप. भगवान शिवाला दीपदान केल्याने ज्ञान प्राप्ती होते. त्या व्यक्तीच्या जीवनातील अज्ञानाचा अंधकार दूर होतो. त्यामुळे शिवपूजेमध्ये दीपाचे दान अवश्य करा. धन्यवाद.